ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
म्हसरूळ मेरी परिसर सांस्कृतिक, शैक्षणिक, कला आणि क्रीडा मंडळ आणि श्री गणेश अभ्यासिकेच्या वतीनं 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तम यश मिळविणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सोहळा किशोर सूर्यवंशी मार्गावरील कृष्णा माधव मंगल कार्यालयात उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती मातेस वंदन करून करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवरांचे शाल आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. गुणवंत गुणगौरव कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून पूर्व विधानसभा आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, नाशिक महानगरपालिका भाजपचे माजी गटनेते तथा प्रभाग क्रमांक 1चे नगरसेवक अरुण पवार, पंचवटी मंडल अध्यक्ष राहुल कुलकर्णी, माजी महापौर रंजना भानसी, माजी नगरसेविका शालिनी पवार, राहुल पवार, लक्ष्मी पवार, भाजप महानगर सचिव अमित घुगे, भाजप ज्येष्ठ नेते मनोज बाग, करिअर काउन्सिलर मंगेश भागणे, सप्तशृंगी पतसंस्थेचे चेअरमन सुभाष काकड, अतुल भानसी, राजेश शेळके, रवी सायकी, प्रकाश शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. म्हसरूळ मेरी परिसर सांस्कृतिक, शैक्षणिक, कला आणि क्रीडा मंडळ 16 वर्षांपासून सुरू असलेल्या या उपक्रमाअंतर्गत उत्कृष्ट गुण प्राप्त करणाऱ्या 200 विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि करंडक देऊन गौरविण्यात आले.
खेळाकडे आणि इतर गोष्टींकडे जास्त लक्ष असल्यामुळे कधी विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात खेळाडू म्हणूनच मी सत्कार सोहळा पाहायला गेलो. परंतु जेव्हा जायचो तेव्हा भाषणापेक्षा आपला सत्कार कधी होईल आणि कार्यक्रमात आपल्याला बक्षीस कधी मिळेल याचा आपल्याला उत्सुकता असायची आणि त्याच्यामुळे जास्त काही आपला वेळ घेणार नाही. सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या पालकांची एकच अपेक्षा असते की माझा मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांनी शिकलं पाहिजे, जेवढं माझ्याकडून करता येईल त्याच्यासाठी ते केलं पाहिजे आणि कुठेतरी आयुष्याच्या म्हातारपणी आम्हाला त्यांनी सांभाळलं पाहिजे, विचारलं पाहिजे, ही सर्वसामान्य आईबापांची अपेक्षा असते. 10वी 12वीत गुण मिळवले, घरची शाबासकी मिळवली, परंतु विद्यार्थ्यांनो, मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हाला सांगतो, आयुष्याची खरी परीक्षा ही आत्ता सुरू झाली. कारण तुम्हाला करिअर करायचं आहे, करिअर करताना तुम्हाला पुढे व्यवसाय करायचा आहे, नोकरी करायची, ते आत्ताच ठरवलं पाहिजे, आत्ताच संधी घेतली पाहिजे आणि त्याप्रमाणे वाटचाल करून आपलं करिअर कशात करायचं हा निर्णय घेतला पाहिजे.
दरवर्षी या ठिकाणी या भागातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार आयोजित केला जातो.
या सोहळ्याचे आयोजक माजी नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक अरुणराव पवार, ज्येष्ठ नगरसेविका शालिनीताई पवार, सामाजिक कार्यकर्ते राहुल पवार माजी महापौर रंजनाताई भानसी यांच्या माध्यमातून हा दरवर्षी गुणगौरव सोहळा आयोजित केला जातो. यशस्वी विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप जर दिली तर ते भविष्यात चांगले नागरिक घडतात, मोठमोठ्या पदांवर जातात. म्हणून त्यांच्या पाठीवर थाप देण्याचा जो उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे अतिशय स्तुत्य आहे आणि या दरवर्षी होणाऱ्या उपक्रमाला मी हजेरी लावित असतो. मी या माध्यमातून आयोजकांना धन्यवाद देतो.
सातत्याने काम करत असताना आमची अभ्यासिका असो, व्यायामशाळा असो, यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकरता विविध कार्यक्रम केले जातात. आपल्या भागाचे आमदार आदरणीय राहुल भाऊ ढिकले यांच्या माध्यमातून या वार्डाचा, या प्रभागाचा सातत्याने विकास होतोय. परंतु राहुल भाऊंच्या माध्यमातून प्रचंड निधी आणून या ठिकाणी आपली विविध कामं आम्ही करत असतो. त्यामुळे सातत्याने या वार्डाचा विकास होत असतो. यासाठी मी राहुल भाऊंचे पूर्ण प्रभागाच्या दृष्टीने मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा जो प्रभागाचा विकास होतो, तिथले सर्व कार्यकर्ते असतील, सर्व महिला असतील, बंधू भगिनी असतील, यांच्या माध्यमातून सातत्याने आम्हाला जे सहकार्य मिळतंय त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
गेल्या मागच्या 16 वर्षापासून आपण या प्रभागात विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम घेत असतो. खरं तर प्रभागातील विद्यार्थी जे उत्तीर्ण झाले त्यांच्या पाठीवर एक शबासकी व त्यांचं कौतुक तसेच त्यांना प्रेरणा मिळावी आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण दरवर्षी व्याख्यान आयोजित करतो की विद्यार्थी आणि पालकांना दोघांना एक त्यांच्या भविष्यासाठी दिशा मिळेल. असंच आजचा जो विषय आहे तो स्मार्ट करिअर उज्ज्वल भविष्य आणि आपले व्याख्याते आहेत मंगेशजी भानगे सर. नक्कीच आजच्या या व्याख्यानातून विद्यार्थी आणि पालकांसाठी त्यांचे भविष्याचे निर्णय घेण्यासाठी एक नक्कीच नवी दिशा मिळेल.
दहावी आणि बारावीचा निकाल लागल्यानंतर पालकांच्या पुढे जो यक्ष प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे मुलांचं करिअर. आतापर्यंत करिअरच्या वाटा किंवा करिअरबद्दल आपण एवढा विचार केलेला नसतो. मी थोडीशी रिक्वेस्ट करतो सगळ्यांना की आपला प्रश्न एक करिअर काउन्सिलर म्हणून सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन. 12 वर्षाच्या कालावधीत YCMOA बरोबर काम करताना 2.5 लाख विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचलो.
राहुल भाई, आज तुम्ही मला जी संधी दिली या व्यासपीठावर, तुमच्या सर्वांचा धन्यवाद आणि असेच कार्यक्रम चांगले करत राहा, कारण की ह्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशनवाले विद्यार्थी आणि हे सगळे पालक भेटले तर खरंच एक ऊर्जा भेटते. आणि यांच्याच माध्यमाने मी तुम्हाला सांगतो, राहुल भाऊ ढिकले, पवार साहेब आणि त्यांच्या पुढे जे सगळे कार्यकर्ते आहेत, they are the basically The messengers of the God. आज जे काही ते करतायत, एक चांगलं कार्य करतायत आणि माझ्या वतीने त्यांना सगळ्यांना शुभेच्छा.
राहुल पवार यांनी प्रास्ताविक केले.
व्याख्यानातून विद्यार्थी आणि पालकांसाठी त्यांचे भविष्याचे निर्णय घेण्यासाठी एक नक्कीच नवी दिशा मिळेल. तसेच उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी मी एक दोन शब्द म्हणू इच्छितो. काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, जिंदगी जियो इस कदर की मिसाल बन जाए.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मिथिलेश खैरनार, स्वप्नील मस्का, जय वैष्णव, मयूर लोखंडे, अनिकेत केदार, दीप्ती खैरनार, जयंत दराडे यांनी परिश्रम घेतले. पवन पवार यांनी सूत्रसंचालन केले. लक्ष्मी पवार यांनी आभार मानले.